बाहेर गेले की जाणार ते तिला घरात इथं ठेवायची.
कसं चाल तुम्ही पाठ लावून.
मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे आणि आम्ही येडूर येथे चाललेलो आहोत आणि तिथं जाऊन बघू कोणत्या साप मिळतोय तो. व्हिडिओ कंटिन्यू पहा.
डायरेक्ट गाडीच आत घेतलाय सा.
मित्रांनो, बघू शकता आम्ही इथं पोचलेलो आहोत आता येडूर येथे आणि कुठला साप मिळतोय तो बघू आता. मित्रांनो, इथं घरामध्ये साप आहे म्हणत आहेत. बघू आज जाऊन आता कुठला साप आहे आणि काय तो.
ಬ್ಯಾಟ್ರಿ ಏ ಬ್ಯಾಟ್ರಿ ತಗೊಂಡ್ರೆ
मित्रांनो, बघू शकता इथं कपाटामध्ये बसला आहे असं म्हणत आहे, त्यांनी बघितलेलं आहे. आणि इथं हा कुठला साप मिळतोय बघू.
ಹಾಂ.
आमचे सर्पमित्र आता व्यवस्थित त्याला बघतील.
ಮ್ಯಾಗಿಂದ್ರ ಐತ್ರಿ ಅಂದ್ರ ಅಲ್ಲೇ ಐತ್ರಿ.
मित्रांनो, कुठं वर आहे काय खाली आहे आता बघू. कुठं पण बसू शकतोय साप जाऊन.
स्वर्ग
मित्रांनो, बघू शकता या तटच्या आतमध्ये जाऊन साप बसलेला आहे. बघू शकताय कुठं पण जाऊन साप बसू शकतोय. आणि आता कुणाला वाटणार की ह्याच्यामध्ये तटमध्ये जाऊन साप बसेल असं. कपाटामध्ये गेला एवढंच माहिती होतं त्यांनासनी. आणि बघू शकताय कुठं जाऊन साप बसलेला आहे आतमध्ये. बघू शकताय गुंडाळून ठेवलेला हा तट आहे. या तटामध्ये साप जाऊन बसलेला आहे आणि आमचे सर्पमित्र आता ते बाहेर घेऊन जातील.
ಆ ಕಡೆ ಹೋಯ್ತಂದ್ರೆ ಸಿಗುಲ್ಲ ಈ ಕಡೆ ತಗೋರಿ.
बघू शकताय कसं बसलेला आहे साप वेटाळा घालून आतमध्ये, कुठं पण जाऊन बसू शकतोय.
ಚಾಲ್ಕತ್ರ ಈಗ.
बिनविषारी विषारी साप कुठली पण.
खरं बाहेर गेले की जाणार ते. तिथं घरात इथं ठेवली.
आणि जवळपासच्या तुम्ही सर्पमित्रांना बोलवून इथं साप वाचवण्याचं काम करावं.
बस चल तुम्ही पाटलाव.
बघू शकताय आमचे सर्पमित्र आता त्याला काढतील. मित्रांनो, या तटच्या आतमध्ये बसलेला आहे साप, बघू शकताय तुम्ही. तेथील माणसं जास्तच घाबरलेली होती की कुठला साप आतमध्ये जाऊन बसला आहे असं. मित्रांनो, बघू शकताय तुम्ही. आणि आमचे सर्पमित्र आता त्या सापाला काढलेला आहेत. बघू शकताय धामण जातीचा साप आहे आणि हा बिनविषारी साप आहे आणि कुठं पण जाऊन बसू शकतो साप. सांभाळून सगळेजण काम करत राहावं.
हां बेगर
बघू शकताय आमचे सर्पमित्र नागेश मनगुत्ते आणि सुमित लोकरे यांनी आता व्यवस्थितरित्या त्या सापाला हँडल करत आहेत. आणि धामण जातीचा साप आहे, बिनविषारी साप आहे.
तुझा मोबाईल
आणि ह्याच प्रकारे आमची नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. आमचे नवीन नवीन तुम्हासनी व्हिडिओ बघायला मिळतील. ह्याच प्रकारे आम्ही सर्व साप पकडतोय. आता हा धामण जातीचा साप आहे, बिनविषारी साप आहे. आमच्याकडे आढळून येणारे साप म्हटलं तर बिनविषारी सामान धामण, गवत्या, इरोळा, नानेटी ह्या जातीचे साप बिनविषारी साप आमच्याकडे आढळून येतात.
चाल सापा झाला. काय तर हे घे की घे काय तर.
आणि विषारी साप म्हटलं तर नाग, घोणस आणि मण्यार ही साप आमच्याकडे विषारी साप आढळून येतात. त्या सापापासून सावधान.
योगेश.
आणि आमचे सर्पमित्र आता त्याला बघू शकताय व्यवस्थितरित्या हँडल करत आहेत.
व्हॉट्सअप काय पडून येते का? कशाला घालायचं?
आता आमचे सर्पमित्र ह्या सापाला व्यवस्थित डब्यामध्ये पॅक करतील.
ಸುಮ್ಮನೆ.
बघू शकताय तुम्ही, आमचे सर्पमित्र नागेश आहेत आणि सुमित देखील आहेत. आणि व्यवस्थित रीती त्याला आता पॅक करून आम्ही थोड्याच वेळानंतर हा साप पर्यावरणामध्ये सोडू.
येतात जंगल.
ಆ ಕಡೆ ಹೋಗ್ತಾವ ಈ ಕಡೆ ಈ ಕಡೆ ಹೋಗ್ತಾವ, ಆ ಕಡೆ ಬರ್ರಿ ಹಂಗೆ ಮಾಡ್ಬಾರ್ದು.
बिनविषारी साप आहे हा, धामण जातीचा साप आहे आणि चावलं तर पण
ಅಂಕಲಿ ತಂದು ಎಡ್ದ ಬೆಳಗ್ರಿ ಎಡ್ದ ಅಂಕಲಿ ಉಳಿದವು.
ಚಾನಲ್ ಐತ್ರಿ
काय घाबरण्याचं काम नाही आहे, परंतु साप म्हटल्यावर कोणी पण घाबरणारच.
ಯೂಟ್ಯೂಬ್ ಚಾನಲ್ ಐತ್ರಿ, ಅದ್ರಾಗ ನೋಡ್ರಿ, ಅಲ್ಲಿ ಬಿಟ್ಟಿದ್ ಬಿ ಬರ್ತಿದ್ರಿ ಎಲ್ಲ.
आणि जेणेकरून विषारी साप आमच्याकडे चावल्यानंतर जेणेकरून सरकार हॉस्पिटलला लवकरात लवकर नेण्याचे करावे पेशंटला.
ಸಿತುಳಿ ಅಂಕ್ಲಿ ಅದ. ಅದು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ ತೆಗಿರ್ಲ. ಮೇಲೆ ಹಾಕಿ. ಧೂನ್ಗೆ ಧೂನ್ಗೆ ಹಳದ್
आणि याला आम्ही थोड्याच वेळानंतर व्यवस्थित रीती त्याच्या सुरक्षित जागेला सोडू.
मित्रांनो, थोड्याच वेळापूर्वी हा पकडलेला धामण जाती साप येडूर येथे आणि आम्ही आता रिलीज करण्याकरता आलेलो आहोत. बघू शकताय तुम्ही, आमचे सर्पमित्र आता त्याला रिलीज करतील.